अरे हाताची नस लागत आहे बाई, हात ते
हा त्याची स्पीड पाय.
रस्ते वाळू टाकता.
बाबा निशाबाई होती.
हे गेली प्रतिभाबाई, निशाबाई होती आणि हे अखिलबाई होती, अखिलबाई नव्हती.
हे आता डाळ बारीक करायला आली चक्कीवर. वली केलेली डाळ त्याची बनवण वडी, आणि ते मला नाही आवडत अजिबात, म्हणून हे जाणून बुजून जास्त बनवते.
नाही ना, दीडच पायली टाकली.
दीड पायलीच्या थोडशाच होईन का?
तसं नाही, आम्ही आलो होतो आता दळ डाळ घरी बारीक केली, म्हणजे बारीक करायचा मिक्सरवर तेवढा वेळ जाते आपला, त्याच्यापेक्षा या बा बारीक जर करून नेली तिकडून जेवण केलं घरी गेल्याबरोबर का पटकन टाकल्या वड्या म्हणून. आणि साहेबाला या वड्या अजिबात नाही आवडत मंडळी, म्हणून तुम्हाला सांगत आहे की आणल्या बा म्हणून. आणि ह्या वड्याची भाजी केली का आम्हाला साप आणि रस्सा बनवायला तेव्हा हे खाते
कोणत्या वड्या म्हणते याले?
बोटवड्या.
बोटवड्या. तू बोटवड्या म्हणते, सगळेच थोडी बोटवड्या म्हणत असन.
अं, हा हो, बोटवड्याच म्हणते, बारीक वड्या. उन्हाळ्यात वड्याचा सीझन आला आता, हा तर आम्ही तर टाकतच आहोत. तुमच्याकडे टाकते का नक्की कमेंट करा. का म्हणजे काय म्हणते हे तुम्ही कमेंट करून सांगाल बरं आम्हाला, कारण की नेमकं काय म्हणते. चप्पल काढायची होऊन राहिली आहे बहिणी, आणि टेन्शन नाही राहत फालतू बारीक करा मिक्सरवर, ते मिक्सर मग गरम यायचं, असं झालं तसं झालं. हल्ली तीस रुपयात बारीक डाळ घरी झाली. आमच्या इकडे अशा मशीनवर बारीक करते. जे बी व्हिडिओ पाहताय तुमच्याकडे मशीन बिशीन आहे का बा अशा बारीक करायचं?
पहिलं माई माय पाट्यावर बारीक करे, पाट्यावर.
तुमचीच माय करे, माझी माय नाही करे.
मग आता तुम्ही झाल्या अनकष्टिक बाया
तुमचीच मम्मी करत होती का? माझी मम्मी नाही करते ती क्या?
का? बाबाजी तुमच्या घरी कशी करे बारीक?
पाट्यावर
पाट्यावर करे ना. ह्या आता ह्या बाया झाल्या अनकष्टिक.
हा
हा
आजी आमची बी आई करे बाबाजी.
यायच्याकडे येते आता जीवाकडे यायले डाळ वाटण कोण.
वाटाणे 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 हा
हा फक्त यायले गोष्टी करायला पाहिजे आणि मोबाईल पाहिले पाहिजे.
तर पहिले माहिती आहे का, थांबा ना ऐका तर, माहिती आहे का मंडळी, तुम्ही बी सांगा, पहिले जेव्हा आपण डाळ टाकत होतो दोन दोन तीन तीन अडीच अडीच पायल्या एका दिवशी डाळीच्या वळ्या टाकत होत्या, तर तेव्हा माहितीये का आजू आजूबाजूच्या बायाला आवाज मारला ना भाऊ, ती एक आवाज मारल्यावर तीन चार बाया येत, लहान लहान पोरी येत गावातल्या वळ्या टाकासाठी.
हो नाही हो
आता प्रॉब्लेम येते, आपण डाळ टाकली आपणच वड्या टाका, त्याच्यामुळं हा आम्ही थोडासा असं नाही आहे, तुम्ही दोन जनरेशन मध्ये फरक करतात त्याचा समजून घ्या.
हो नाही आता निघालो नाही साहित्य नाही, साहित्य निघाले निघाले म्हणून त्या गोष्टी आहे.
त्यांच्या नाही साहित्य निघाले आजोबा. आता मला सांगा, तुम्ही आवाज मारला तर आता बाया येते का? नाही येत.
नाही पाहिजे पैसे पाहिजे नाही नाही येत नाही आवाज येत.
आता प्रत्येक जण म्हणजे काळ बदलला तर काळानुसार गोष्टीही बदलल्या, गोष्टी बदलल्या त्याच्यामुळे हे गोष्टी बदलल्या.
हा चला किती बार बोलू
असं होत नाही. तुम्ही पहिलेच्या काळाची प्रत्येक जण उदाहरणार्थ देता, उदाहरण देता, माझ्या आईनं असं केलं, माझ्या आईनं तसं केलं, माझ्या पण आईनं तसंच केलं, पण असं नाही होत.
बाई समजले का?
हे वड्या काय?
आमचे आई चार कुटुंब आहे, सहा जण आम्ही.
हा. अच्छा.
आता आमची आई पायटापासून धान काढायची.
हो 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 हो.
तेव्हा त्याच्या कुठे बराबर काम आम्हाला जगवलं.
हो हो हो. जगवलं.
हा इतका.
पहिलेच्या काळातली खरंच गोष्ट आहे. आजोबा म्हणते ते गोष्ट खरी आहे, पण आता जर ते करत राहिलो तर आता कष्ट करून खायचे वांदे आहे, हाय का नाही?
नाही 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 वेळ जाते, फुकट वेळ जाते.
आता मशिनरी निघल्या, हे जर काम केलं तर आपण बाहेर कमाईला जाऊ शकतो.
नाही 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 नाही, बदलला काळ, फुकट बदलला.
आताचा काळ असा बदलला, असा आहे. दुसरं काही नाही, आजोबाला पटलं ते. <laughs> तर चला, मी घरी वड्या टाकतो तेव्हा आपण घरी भेटू. आता वड्या टाकतो. अरे हाताची नस लागत आहे बाई, हात
हा, त्याची स्पीड पाय.
आता टाकायला बसली, व्हिडिओ एडिट केला, डोकं दुखवते. आता टाकायला बसली, व्हिडिओ एडिट केला म्हणताव ना, टाकता येते वड्या. हे बाय हाताची नस, हे दाखवा बरं, हात दाखवतच आहे. हा जो आहे ना, हा हा हात इथून गाठ आली आहे, हे नसा लागते अशी टाकायला जात होतं.
कापून फेकून देऊ.
चालन तर सरकार दवाखान्यात काढून देते आपले.
आणि मग स्वयंपाक तुम्ही बनवाल का?
हो.
तर आम्ही आता डाळ करून आणली, त्याच्यानंतर उषाबाईले बोलवलं मी ना. उषाबाईले म्हणलं उषाबाई वळा टाकूला, काल बिचारी काम करत होती, आता उषाबाई आली. हे काय घमीला भर डाळ आहे इथं, म्हणजे घमीला भर नाही, घमीला थोडी. उषाबाई कालच म्हणे येतो म्हणे, उषाबाई आली आता गावाला चालली ते, पहिले वळा टाकू लागतो म्हणे, मग गावाला जातो म्हणे. ते तर निस्ता व्हिडिओच नको पहा, या चुपचाप वळा टाकाले. कोण कोण रिकामे असतील, माझ्या बायका रिकामे असतील, कोणाचे नाही म्हणत समोर जाऊ द्या, कोणाच्या पोरी रिकाम्या असतील तर पाठवा इकडे वळा टाकाले. उन्हाळ्यात रिकामं राहायचं नाही, काय शिक्षण बिक्षण सभा पाहणार आहे ते पोरी यायचा, पाठवा पहिले वळा टाकाले, मग जाऊन शिकाले.
मग जाऊन शिकाले.
नाही शिकाले नाही, नॉट शिका. तुम्ही तर व्हिडिओ का बनवता, या वळा टाकाले. माझे व्हिडिओ बनवून राहिले, रिकामीच आहे तुम्ही खाली पिली रस्ते वाळू टाकता.
बाबा
हे आमच्या वड्या झाल्या टाकून. आता उषाबाई होती, आशाबाई होती, आमची कोण गेली प्रतिभाबाई, निशाबाई होती, आणि हे अखिलबाई होती.
निशाबाई होती.
अखिलबाई नव्हती, अखिलबाई फक्त उचलू लागत आम्हाला, पलंग काही उचले नाही.
रस्त्यावर टाकायच्या का?
रस्त्यावर धूळ नाही बसल का?
का होते? धुवून टाकून.
आता
धुवून टाकायचे हो ना.
ह्या वड्या झाल्या अजून आमच्या, अजून ताटली भर झाल्या, पण त्या नेऊन टाकल्या तिकडं. जय बजरंग बली.
या ना.
अडका हे उचलली. यायचा घासच प्रकार झाला. उषाबाई एक नंबर.
व्हिडिओ कर ना.
ठेवा ठेवा.
राहू दे आता इथं.
ए तशी
नाही पडल्या ना ग, बघ बरं, नाही पडल्या ना.
खाली शेव दे ना गात
कायले कायले खाली शेव द्या.
पडल्या तर.
हो
बापरे लासून राहिला हो मा. झाल्या, धन्यवाद. का म्हणजे त्याला प्रतिभाबाईंनी टाकू लागल्या वड्या. आता बिचारी एवढ्या उन्हामध्ये कपडे धुईन वो माय माझी माऊली. सॉरी सॉरी सॉरी. आता हे कपडे धुवायचे आहे बाप्पा. तुम्ही का बा आल्या आल्या हरी का हो नानू पाहायला असताय आतमध्ये हो उन्हा आहे हो. उषाबाई ये जो तू आता मग तुला आशाबाई काहीतरी देतो म्हणे, घेऊन जाजो. Tata bye bye. आता ह्या मॅडम कपडे धुतील. मॅडम नमस्कार म्हण.
नमस्कार चमत्कार आहे.
येत येते मग ते येते तीच जाऊ दे गावले. मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की बारा म्हणते उषाबाई. हे नानू चालला आधार कार्ड बनवासाठी, अपडेट करासाठी. लहानपणीपासून एकच आधार कार्ड वापरत आहे. पाचही वर्षाचा घोडम्या होऊन गेला, सहा वर्षाचा तरी आधार कार्ड नव्हता अपडेट केला.
आठच वर्षाचा झालो आता.
एवढ्या उन्हामध्ये चालेल त्याला काहीतरी झाकून न्या, काहीतरी बांधून न्या ना त्याला.
काय होत नाही.
काय होत नाही. तो हमको क्या करना है, लगाओगे पैसे आप.
अरे आम्ही शेतकरी आहोत, सवय आहे आम्हाला अशी ऊन ताण पाहायची.
बापा मग कणपटता तर मग मग शेतकरी आहोत दोन दोन महिने कणपटून कसे बसले होते मागं.
का बाप्पा कोणाला पण. अरे पीछे गया वो कल था, वो छोड़ दो.
चला जा लवकर आणि या लवकर.
तेच पाहत राहते कवा कवा भगवते म्हणून आम्हाला.
हे भगवान का देवा मायाशी नशे वागता रे. बाय नाना.
मागव.
माझी टुन टुन हो गावात गावात
कोणत्या गावाला चाललो? गावाला बाय म्हणते. हा, आता पडलो असतो तर.
ए, पडलो असते तर. बाय बाय. शेतकरी चालले. तर चला झाल्या आता आमचं वड्या टाकून. साहेब बी गेले आता तुम्ही पाहिलंच, नानू बी गेला आधार अपडेट करायसाठी, कारण की त्याच्या स्कूलमधून भरपूर दिवस झाले आधार अपडेट करून आणा बोलत होते आणि आम्ही केलं नाही, आमची लापरवाही झाली ते. आता त्याला अचानक गरज पडली त्याच्यामुळे अपडेट करायसाठी गेले. आज अपडेट झालं की उद्यापासूनच आपण म्हणजे आधार कार्ड असंही काढू शकतोच, कारण की अजूनही आम्ही मागे अपडेट केले होते आधार कार्ड, तर ते पोस्टर येणार होते, अजून काही आले नाही, मग आम्हीच बनवले इथे. तर चला बाय बाय. वड्या झाल्या, कोणी कोणी वड्या टाकल्या vidarbha च्या तर झाल्याच असतील बिलकुल स्टार्ट. वड्या शेवया पापड आमच्या वड्या झाल्या कंप्लीट. तर चला बाय बाय, भेटू नेक्स्ट vlog मध्ये. vlog कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.